सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील काही भागात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. यामुळे येथील नागरिकांचे तर हाल होत आहेत, मात्र यासोबतच येथील पिकांचंही मोठं नुकसान होत आहे. माळशिरस तालुक्यातील नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय, तर पाण्याअभावी येथील पिकांचं देखील नुकसान होत आहे. तर येथील बहुतांश शेती ही पोटचाऱ्याच्या आधारावर आहे. त्यामुळे उजव्या कालव्याचे उन्हाळी आवर्तन तातडीने सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली आहे. तालुक्यातील पिरळे, बांगर्डे, पळस मंडळ या भागात असलेल्या पाणी टंचाईमुळे नागरिकांचे मोठे हाल सुरू आहे. काही ठिकाणी हातातोंडाशी काढणीला आलेली पिकं जळून जाण्याच्या मार्गावर आहे. या पिकांना आता पाण्याची मोठी गरज आहे. जर पिकांना वेळेत पाणी मिळालं नाही तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार असल्याची माहिती मिळतीये. तर या भागातील चाऱ्यांना परिसरात पाण्याअभावी जळू लागलेला ऊस, कांदा, मका आणि काही फळबागा देखील या पोटचाऱ्यांच्या पाण्यावर अवलंबून आहे. त्यामुळे या भागातील पोटचाऱ्यांना लवकरात लवकर पाणी सोडावं अशी मागणी शेतकरी करतायत. तर उन्हाळी आवर्तन वेळेत आलं तर येथील पाण्याचा प्रश्न मिटेल. तर या ठिकाणी लवकरच पाणी सोडण्यात येईल अशी माहिती जलसंपदा आणि अभियंता अमोल मस्करनी यांनी दिली. तर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नामुळे उन्हाळी आवर्तन सोडण्यात येणार असल्याचं माळशिरस तालुका शिवसेना प्रमुख सतीश सपकाळ यांनी सांगितलं. याप्रसंगी शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी Hemant Urade, news today 24, Malshiras, Solapur.